नमस्कार. पाव किलो रव्याच्या प्रमाणामध्ये आपण कमी तुपाचा वापर करून जिभेवर ठेवताच विरघळणारा मऊ लुसलुशीत शिरा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. घरी एखादा मंगल कार्य असू दे, सणवार असू दे, गौरी गणपती असू दे, शिरा तर प्रत्येकाच्या घरी होतोच. शिरा बनवण्यासाठी इथे जो रवा आपण उपम्यासाठी वापरतो तो रवा मी इथे पाव किलो म्हणजे बरोबर दोनशे पन्नास ग्रॅम एवढा घेतलेला आहे. रवा घेतल्यानंतर तो तुम्ही एखाद्या वाटीने, ग्लासाने, कपाने मोजून घेऊ शकता, म्हणजे त्याच प्रमाणात आपल्याला बाकीचं साहित्य घेता येतं. आता इथे व्हिडिओमध्ये दाखवते ते फुलपात्र अगदी गच्च भरून हा रवा आहे, बरोबर पाव किलो एवढा हा रवा आहे. आता या रव्यासाठी दुधाचं पाण्याचं काय प्रमाण असेल ते आपण पाहून घेऊ. तर इथे एक फुलपात्र भरून मी दूध घेतलेलं आहे. तुम्ही इथे दूध आणि पाणी निम्मे प्रमाणामध्ये घेतलं तरी चालेल. आता यामध्ये पाणी मी घालते आहे, तर दोन फुलपात्र इथे मी पाणी घेते आहे, कारण रवा शिजण्यासाठी आपल्याला पाणीही आवश्यकच आहे. रवा फुलण्यासाठी दुधामध्ये तो व्यवस्थित फुलला जात नाही, कारण दूध थोडं घट्ट असतं, दाटसर असतं, त्यामुळे थोडं पाणी आपल्याला इथे हवंच आहे. आता हे मिश्रण आपण गॅसवर ठेवून व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. दूध पाण्याच्या या मिश्रणाला उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. रवा कसा भाजायचा ते पाहून घेऊया. तर इथे आता कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. नेहमी आपण रव्याच्या बरोबरीने शिऱ्यासाठी तूप घेत असतो, मात्र आज आपण रव्यापेक्षा कमी तूप घेणार आहोत. तर इथे एक फुलपात्र भरून रवा होता, त्यासाठी मी पाऊण फुलपात्र एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. तूप वितळलेलं आहे त्यामुळे प्रमाण चुकणार नाही. आता इथे एक चमचा फक्त मी तूप फुलपात्रामध्ये शिल्लक ठेवलेला आहे. आता या तुपामध्ये आपल्याला काही सुके मेवे तळून घ्यायचे आहे. तर इथे मी काजू, बदाम आणि थोडे मनुके घेतलेले आहे. सुके मेवे घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. फक्त मनुका घेतल्या किंवा काहीही न घेताना सुद्धा शिरा अगदी छान तयार होतो. तळून घेतलेले हे सुके मेवे आता तुपामधून काढून घेऊया. आणि आता आपण रवा भाजायला घेणार आहोत. तर रवा भाजण्यासाठी तूप छान गरम असायला हवं. छान कडकडीत गरम तुपामध्ये रवा भाजून घेतल्यामुळे तो छान भाजला जातो, हलका होतो आणि व्यवस्थित असा छान दाणेदार शिरा जुळून येतो. आता व्यवस्थित आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, घाई अजिबात करायची नाही. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि मंद आचेवर अगदी मस्त सुगंध सुटेपर्यंत, रव्याचा रंग चेंज होईपर्यंत, रवा फुलेपर्यंत असा आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजत इथे मला बरोबर नऊ मिनटं लागलेली आहेत आणि रव्याच्या मधोमध तुम्ही पाहू शकता तूपसुद्धा खूप छान सुटलेला आहे. रव्याचा रंग थोडा चेंज झालेला आहे. आता या स्टेजला आपण जे दूध आणि पाणी गरम करून घेतलेलं आहे ते मिश्रण अगदी हळूवारपणे या रव्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे.
जर तुम्ही इथे रवा थोडा जाड घेतला असेल तर मात्र तुम्हाला इथे साडेतीन वाट्या पाणी घ्यावं लागेल. रवा जाड आहे त्यामुळे शिजण्यासाठी पाणीसुद्धा जास्त घ्यावं लागतं. तर आता इथे मी हळूहळू करत पूर्ण हे जे दूध पाणी गरम करून घेतलेलं आहे ते रव्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता जसजसं हे मिश्रण शिजत जाईल तसतसं घट्टही होईल आणि थोडा दाटसरपणा येईल. आता यामध्ये मी चवीसाठी वेलची आणि जायफळ पूड घातलेली आहे. त्यानंतर तळून घेतलेले सुकेमेवेसुद्धा आताच मी इथे ॲड करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता या शिऱ्याला थोडा दाटसरपणा आलेला आहे आणि रव्याने पूर्णपणे दूध पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. व्यवस्थित रव्याने दूध पाणी ॲब्झॉर्ब करून घेतल्यानंतर आपल्याला आता इथे साखर घालायची आहे. तर इथे पाव किलो रव्यासाठी मी पाव किलो साखर घेतलेली आहे किंवा ज्या वाटीने कपाने तुम्ही रवा मोजून घेतलेला आहे त्या प्रमाणात तुम्हाला इथे साखर घालायची आहे. साखर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडी कमी अधिक करू शकता. तर पूर्णपणे जेव्हा रवा पाणी ॲब्झॉर्ब करून घेईल त्याच्यानंतरच आपल्याला इथे साखर घालायची आहे. त्यामुळे हा शिरा अगदी छान असा मऊसूत तयार होतो, चिकट होत नाही. पाणी घातल्या घातल्या लगेच जर तुम्ही साखर घातली तर त्यामुळे त्या साखरेचा थोडा पाक झाल्यासारखं त्या शिऱ्यामध्ये होतं आणि तो शिरा खाताना दाताला चिकटतो. आता यावर मी थोडा वेळ झाकण ठेवलेलं होतं. अगदी मंद आचेवर एक दणदणीत वाफ मी इथे येऊ दिलेली आहे. झाकण काढल्यानंतर शिरा व्यवस्थित खालीवर मिक्स करून घ्यायचा आहे. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि जे एक चमचाभर तूप आपण फुलपात्रामध्ये शिल्लक ठेवलेलं होतं ते सर्वात शेवटी या शिऱ्यावर घालायचं आहे. असं केल्यामुळे या साजूक तुपाचा सुवाससुद्धा या शिऱ्यामध्ये राहतो आणि छान या शिऱ्याला तुपाची चकाकीसुद्धा राहते. आता अगदी हलक्या हाताने व्यवस्थित तूप आपण मिक्स करून घेऊया आणि असा मस्त कमी तुपाचा वापर करून पाव किलो रव्याचा छान मऊ लुसलुशीत असा हा शिरा बनून तयार झालेला आहे. तर हा शिरा तुम्ही सणासुदीला बनवू शकता, गौरी गणपतीला नैवेद्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.